कुलदैवतेला आपण जावं असं नेहमी म्हटलं जातं, पण मुळात अनेकांना कुलदैवत आपलं कोण आहे किंवा कुलदेवता कोण आहे हे माहीतच नसतं.
हो,
मग अशा वेळी त्यांनी नेमकं काय करावं?
येस. कुलदैवताचं पूजन करावं की नाही करावं आणि केलं तर फरक पडतो का नाही फरक पडतो, हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. अगोदर कुलदैवत काही लोकांना माहीत नव्हतं, मग त्या लोकांना कुलदैवत कळाल्यानंतर झपाट्यानं जी प्रगती झालेली आहे ती अनबिलिव्हेबल आहे.
हम्म.
आपले पूर्व, त्याच्या पूर्व या सगळ्यांना त्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि एक दोन एनर्जी, एक फिमेल आणि मेल, ह्या दोघांचं एनर्जीचं कॉम्बिनेशन तुम्हाला त्यातून मिळायलाच पाहिजे, तेव्हा तुमची ग्रोथ होते. म्हणून कुलदेवी कोणती आहे हे माहीत करून घ्या, कुलदेवता कोणती आहे हे माहीत करून घ्या आणि यांना तुम्ही शरण जा, डायरेक्ट सरेंडर. जे काय याच्यापुढं मा-, होणार आहे हे तुझ्या हातात आहे आणि तुझ्या आशीर्वादानेच मला चांगलं होऊ दे. वर्षातून एकदा, दररोज दररोज जा असं म्हणत नाही, वर्षातून एकदाच जा, मनोभावे जा, शंभर टक्के सरेंडर करा, कारण तन मन धन अर्पण करून तेव्हा तुम्ही फोकस राहा. बघ तुम-, बघा तुम्हाला पुढच्या वर्षापर्यंत पॉझिटिव्ह रिझल्ट यायलाच पाहिजे, येतोच येतो. जर जर माहीतच नाही आहे तर काय करायचं, मग काय माहीत नाही काय करायचं नाही असं नाही करायचं. सगळी एनर्जी आहे शेवटी ना. मग तुमच्या गावामध्ये कोण आहे, भवानी माता आहे, अंबाबाई आहे, कुठली देवी तुमच्या इथं जास्त प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी जा आणि म्हणा, तुम्ही म्हणा की हे देवी आम्हाला कुलदेवी कोण आहे हे आम्हाला माहिती नाही, सगळ्या शक्ती ह्याच तुझ्याच पाया तुझ्याचकडे आहेत, तर तुलाच आम्ही कुलदेवी मानून ह्याच्या पुढं तुम्हाला तुलाच येऊन पाया पडणार आहे आणि तुलाच आमचं सगळं अर्पण करणार आहे, तर तुझा आशीर्वाद आमच्या पूर्ण कुटुंबावर राहावा आणि आमचा जे काय आम्ही हे पाया पडतोय किंवा जे काय आम्ही आता हे, अ, पूजा किंवा ज्या काय करणार आहे या ठिकाणी येऊन, तर हे माझ्या कुलदेवीपर्यंत पोहोचावं आणि त्या देवीचा पण आशीर्वाद आम्हाला मिळावा. असं कुलदेवी कुल दोन्हीकडे करा, बघा तुम्हाला विदिन दोन महिन्यात तुम्हाला रिझल्ट मिळतो, नवीन नवीन आयडिया येतात, काम व्हायला चालू होतं. हे काय?